नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मी ना ही भाजी शिर्डीला पायी गेले होते ना, तेव्हा तिथे एकदा त्या आचार्याने बनवली होती बरं का, आणि भंडाऱ्यातसुद्धा एकदा खाल्ली होती. अतिशय रुचकर अशी ही भाजी. प्रत्येक घास मी विचार करून चावून चावून खात होते की यात काय काय पदार्थ टाकले, कारण आता आचार्याला जर विचारायला जावं तर त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि ही मल्टीग्रेन चपाती अतिशय रुचकर अशी ही रेसिपी आहे बरं का. ही चपातीचा व्हिडिओ मी याआधी दाखवलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही यूट्यूबवर जाऊन बघू शकता. आणि मस्त अशी नरम राहते ती. आता डांगर, तर डांगर म्हणा, लाल भोपळा म्हणा, बरेच जण याला वेगवेगळे नावं देतात. आणि हे डांगर जवळजवळ यांनी नवरात्रामध्ये आणले होतं, पण मी ते तसंच ठेवलं. ते बघा ना किती छान लालसर निघालं यातून. आता ते नक्कीच चवीला छान होणार याची मला 100% खात्री आहे. तर ते घेतलं, त्याच्या खापा बनवल्या, ते अगोदरच धुवून घेतलं आणि नंतर बारीक चिरलं. हे बघा अशा पद्धतीने. असंही आपल्याला रसरशीतच बनवायचं आहे, त्याच्यामुळे नंतरही धुतलं असतं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण धुवून घेतलं का तर यातला आपल्याला रस्सा आता हे जे पाणी टाकू, जे उकळलेलं पाणी, ते आपल्याला नंतर उपयोगात येईल, म्हणून अगोदरच स्वच्छ धुवून घेतलं. तर अशा पद्धतीने थोड्या मोठ्या मोठ्या फोडी चिरा, थोडीशी हळद आणि मीठ टाकून थोडा वेळ एक 4 ते 5 मिनिट झाकण ठेवून उकडत ठेवा बरं का. तुम्ही म्हणाल डांगर शिजायला इतका वेळ लागतो का? नाही, पण मी जसं सांगते तसं स्टेप बाय स्टेप बनवा. तर आता आपल्याला काही पदार्थ कुटून घ्यायचे आहे, म्हणजे की धने आणि बडीशोप हे व्यवस्थित थोडे असे अर्धाले सगळे कुटून घ्या. हे बघा, आणि एक बाजूला मी कसुरी मेथी घेतलेली आहे, तुम्हीही घ्या, म्हणजे वाळलेली मेथी. तर परत एकदा खलबत्त्यामध्ये आलं, लसूण, थोड्याशा हिरव्या मिरच्या, कारण आपल्याला इथे लाल तिखट पण वापरायचं आहे, ते पण कुटून घ्या. लसूण भरपूर घ्या मात्र. चला लगेच फोडणीची तयारी करू. तर येथे मी थोडंसं जास्तीचंच तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. आणि जे खलबत्त्यात आपण हिरव्या मिरच्या, सॉरी, खलबत्त्यात आपण अगोदर धणे ते कुटलेले होते ना, ते परतवून घेते. त्यात थोड्याशा लाल मिरच्याही टाकते अख्ख्या, थोडा कढीपत्ताही टाकते आणि थोडंसं असं आपण व्यवस्थित परतून घ्या तुम्ही पण, कारण काय होतं ते जरा व्यवस्थित परतवलं ना, जसं धने आणि बडीशोप, ते असं जास्त कचकच नाही लागणार आणि त्याचा स्वाद छान येईल अशा पद्धतीने. आता जी हिरवी मिरची आणि लसूण ठेचलेला होता ना, तोही त्यात ठेचून घ्या. अशाच पद्धतीने बनवा बरं का, खूप छान अशी ही रेसिपी आहे आणि अतिशय रुचकर लागते. आता ते ठेचलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या टाकल्यावर ते व्यवस्थित परतून घ्या. नंतर त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून तोही परतून घ्या अशा पद्धतीने. आता तुम्ही हात म्हणजे उचटण्याने थोडंसं असं बारीक केली ती टोमॅटो तरीही चालेल. लागलंच तर कमी गॅसवर थोडीशी वाफून घ्या, जेणेकरून टोमॅटो असं जरा गळला जाईल, म्हणजे जेणेकरून थोडासा स्मॅश होईल आणि शिजला जाईल, मऊ होईल. हिंग टाका आठवणीने. थोडीशी मी कलरची मिरची टाकलेली आहे, लाल तिखट. थोडीशीच हळद टाका, कारण ह्या अगोदर आपण हळद वापरलेली होती. ह्या अगोदर मीठ पण वापरलेलं होतं, हे तुम्ही विसरू नका. जो घरात आपण खायचा मसाला वापरतो ना, काळा मसाला, तोच मसाला इथे वापरायचा आहे, कारण आपण इतर यामध्ये जे धने, बडीशोप, जिरे टाकलेलं आहे ना, त्याचा स्मेल छान असा उतरणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्या आणि ते उकडवलेलं डांगर ते त्यामध्ये टाकून द्या. थोडं पाणी आलं त्यात तरी चालेल आणि जास्तही पाणी नका टाकू. आता तुम्हाला कसं बनवायचं त्यावर डिपेंड आहे. थोडंसं आणखीन रसरशीत बनवायचं असेल तर चांगलंच. मी फक्त ही 4 जणांसाठी भाजी बनवलेली आहे. हे बघा, मस्त असं कलर आला आहे भाजीला. ऑलरेडी डांगराचाही कलर छानच होता आणि खूप सुवासिक वास सुटलेला आहे घरामध्ये. वेगळंच असं काहीतरी केव्हा खाईल असं झालेलं आहे, कारण डांगर पण चवेला ऑलरेडी छानच असतं आणि त्यात हे मसाले. आता चवेपुरतं थोडं मीठ टाकलं आणि जे उकडवलेलं पाणी होतं तेही त्यामध्ये टाकून दिलं. अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्या आणि कमी गॅसवर एक 2 ते 3 मिनिट मस्त वाफून घ्या, जेणेकरून आणखीन ते गळलं जाईल. नंतरून व्यवस्थित झालं की नंतर त्यामध्ये आठवणीने गूळ टाका. गूळ टाकायला विसरू नका, कारण डांगर हे कधी कधी काय असतं, थोडं निचव असतं, म्हणजे थोडंसं त्याला गूळ घातलं की चव येते असं मला म्हणायचं आहे. पण निचव हा शब्द माझ्या आजीने वापरलेला होता, तोच मी वापरते. हे बघा, अशा पद्धतीने. आणि मस्त असं बाजरीच्या भाकरीबरोबर खा अथवा मी मल्टीग्रेन चपातीचे ह्या अगोदर व्हिडिओ दाखवलेला आहे, त्याच चपातीबरोबर खा अथवा चपातीबरोबर खा, भाताबरोबरही खा. तोंडी लावणं तर छानच आहे डाळ भाताबरोबर. तर नक्की मैत्रिणींनो अशी एकदा रेसिपी बनवून बघा, थोडीशी वेगळी काहीतरी. आपण नेहमीच सुकी भाजी बनवतो, कधी हिरव्या मिरच्या, लसूण, दाण्याचा कूट घालून बनवतो, तर कधी अशीही बनवा ना, किती छान वेगळी ही रेसिपी वाटते आणि घरात लक्षातसुद्धा येणार नाही की ही नक्की डांगराची भाजी आहे की बटाट्याची भाजी आहे. कोथिंबीर टाकून परत एकदा वाफून घ्या आणि मस्त सर्व करा. तर मैत्रिणींनो, रोज अशाच छोट्या छोट्या रेसिपी असतात, अगदी मोठे व्हिडिओ न दाखवता छोटेच व्हिडिओ असतात, तर बघताय का ते बघत जा. इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर तर एकच मिनिटाचे छान छान भाज्यांचे व्हिडिओ असतात, घरातील साहित्यात होणारे असतात, सोप्या पद्धतीने होणार असतात, तेही बघा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण फॉलो करा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ही तर मी तुम्हाला रिक्वेस्टच करते, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ बघून, बनवून, खाऊन छान अशी कमेंट करा. हे बघा किती छान कलर आलेला आहे की नाही, आणि थोडं वेगळं. मी तर नेहमी ती साध्या पद्धतीने दाण्याचं कूट घालून, हिरव्या मिरच्या चिरून, मसाला घालून तशीच भाजी बनवायची, पण मी धने, बडीशोप हे असं कधी टाकलंच नाही. पण मी जेव्हा ही अशी भाजी बनवली ना, घरातल्यांना फार आवडलं. सगळे म्हणतात की आता ह्याच पद्धतीने भाजी बनवत जा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशाच छान छान मस्त अशा रेसिपी घेऊन. तेव्हा बाय.
आणखीन एक सांगायचं असं की ही मल्टीग्रेन आट्याची चपाती आहे ना, तुम्ही भाकरी पण थापू शकता, भरपूर वेळ नरम राहते, काही टेन्शन घ्यायचं नाही, डब्यात दिली तरीही चालते.